हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत करते तुमचं चॅनलवर. नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका.
हिचं पण आहे की हिचं झालं?
हॅपी संक्रांत सगळ्यांना. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळगुळ माझं सांडू नका, माझ्यासोबत भांडू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा.
हिचं बी असेल की ग? हिला झाला 5 वर्ष झाले पूर्ण.
तर आज मी आले होते बोरनाण्याला. तुम्ही कालचा जर व्हिडिओ बघितला असेल तर मी त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती थोडीफार दिली होतीच. आणि आज मी दुसरा व्हिडिओ अपलोड करत आहे की ज्या मुलाच्या बोरन्यानाला आलं होते त्या मुलाच्या बोरन्यानाचा मी व्हिडिओ काही टाकला नव्हता, फक्त हळदी कुंकवाचा व्हिडिओ टाकला होता.
तुम्ही बी साडी घाला की ताई. तुम्हाला उलट छान दिसायला उलट काढा आज.
त्याच्यामुळं मग म्हटलं आज बोरन्यानाचा व्हिडिओ टाकूया.
नाही हो, माग काय आपण कुठं वरती गेलतो बघ किती छान दिसायला लागले.
तर 1 ते 5 वर्षा म्हणजे छोटे जी मुलं असतात 1 ते 5 वर्षापर्यंतची, त्यांना आज बोरीनी आंघोळ घातली जाते. आंघोळ घातली जाते म्हणजे पाण्याने घातली जात नाही.
नाही, वाळले आता जराशे.
तुम्ही महाराष्ट्रातले आहेत त्याच्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या माहितीच असतील.
है ना? सकाळी बांधले होते बघा तुम्ही टेरेसवर होते आणि सकाळी बांधले ते बी छान दिसू लागले तसे.
तर त्याच्यामध्ये चुरमुरे, शेंगा आणि काय बरं गव्हाच्या त्या कांड्या असतात, तुरे निघलेले ते, आणि बाजरीचे तुरे असतात, चण्याचे जे दाणे असतात नाही का, ते शेंगा चणे हरभरा असतो ना ते, वाटाण्याच्या शेंगा असं मिक्स केलेले असतात, बोरी असं त्याच्या अंगावरनं आंघोळ करायची असते, त्याला म्हणतात बोरन्हाणं.
हा हा. ए, फोटो काढ की, मी व्हिडिओ काढायले. तू एक शकू तिचा काढ तिचा तुझ्या मोबाईल
तर एवढी काही गर्दी नव्हती. तिने 5च बाया बोलवल्या होत्या आणि 5च जणींचा हळदी कुंकू करून तिने बोरनाणं केलं होतं.
तू बी अशी डबडत होऊन बसायली.
इथं मुलं दिसत नाही आहेत, भरपूर मुलं असतात बोरनाण्याच्या वेळेस, कारण की चॉकलेट घ्यायच्या असतात खूप साऱ्या. पण मुलं सगळे पतंग उडवायला बिझी होते, कारण की आज सणच पतंग उडवायचा आहे. त्याच्यामुळे आमच्या टेरेसवरती एवढे मुलं जमले होते, अख्ख्या गल्लीतल्या अर्धी अर्धी मुलं आमच्या टेरेसवरती जाऊन पतंग उडवण्याच्या कार्यक्रमामध्ये हे होते. आणि त्यात माझे दोनही मुलं, माझे दीर, हे सगळेजण पतंग उडवत होते.
नाकात बोट नको थांबू. इकडं बघ, इकडं बघ.
तर ते काही पोरं आले नाही म्हणून एवढी काही मुलांची पण धडपड नव्हती. नाही तर माझ्या दादूच्या बोरनाण्याचा जर तुम्ही मागच्या वेळेशीचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यात तुम्ही बघितलंच असेल ना, तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही खूप सारे मुलं असतात आणि लुटायला. तर मग त्याचं औक्षण वगैरे करून घ्यायचं असतं. ही जी मागं दिसत आहे त्या दोघी तिच्या बहिणी, त्याच्या बहिणी आहेत, ज्याचं हळदी सॉरी बोरनाण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्या 5 बाया ओवाळायच्या. तर कोणी 5 ओवाळतं, कोणी
हा, किती खुश झाला त्याला अक्क भेटलं तर.
7च्या पुढं, म्हणजे कोणी 5 ओवाळतं, कोणी 7 ओवाळतं, कोणी जसं म्हणजे काहीतरी 8 आरूचं 8 नाही ओवाळत, पण 7 5 अशा बाया ओवाळतात. म्हणजे 8च्या नंतर 9 वाटल्यास असं बाया ओवाळतात. तर तिने मोजून 5च बाया बोलवल्या होत्या ओवाळायसाठी. त्यात ह्या मुलींनीसुद्धा ओवाळून घेतलं एक आवड म्हणून. आणि कसं मुले आतापासून छोट्या मुलांना आपल्या संस्कृत्या, आपली काय परंपरा आहे, आपली काय संस्कृती आहे महाराष्ट्राची, हे सगळं आत्तापासूनच माहिती असलेलं बरं असतं. म्हणून मुलींनी पण ओवाळून घेतलं. जे तुम्हाला दिसत आहेत त्या बसलेल्या मुली, ह्या मुलींनीसुद्धा ओवाळून घेतलं त्याला. आणि ह्या आमच्या गल्लीतल्या म्हणजे आमच्या कॉलनीतल्या ह्या दोन भाभ्या आहेत. ह्या बिहारची, मला असं वाटतं एक बिहारी, एक बिहारच्या आहेत आणि ज्या सोफ्यावरती बसलेल्या आहेत त्या कलकत्ता किंवा तिकडच्या साईडच्या आहेत. तर त्यांना पण हे नवीन नवीन थोडंसं वाटतं, पण त्या आता रुळल्या आमच्यामध्ये.
ऑनलाईन पाहिलं मी किती ऑनलाईनला 800च्या पुढेच दाखवतात आता तरी नवीन नवीन आहे म्हणून.
आमचं काही सण वगैरे असेल ना तर त्या आपुलकीने येतात, बसतात, आमच्यामध्ये मिसळतात. आम्ही पण त्यांच्या घरी हळदी कुंकवाचा किंवा काही असलं त्यांच्याकडे कार्यक्रम.
हो चल मग. नाही, मी निघायच्या आधी ऑनलाईनला पाहिलं किमती, 800 700च्या पुढंच आहेत.
आता त्या आता आहे ना ह्या लोकांची देवी म्हणजे आपल्या सगळ्यांचीच देवी असते, पण आता ते 2-4 दिवस आहे नंतर सरस्वती देवीचं हे करतात. आपल्या इकडे कसं दुर्गा लक्ष्मी असे मोठे मोठे ते मंडप टाकून जसं म्हणतात ना, तसं ह्यांच्याकडे पण असतं सरस्वती देवीचं. तर तुम्हाला मी तो व्हिडिओ बनवून नक्कीच अपलोड करीन, तुम्ही तो बघालच. तर हे त्यांच्यामध्ये मग त्यांचा काही कार्यक्रम जर असेल तर आम्ही पण त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो आणि मग ते सुद्धा आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. असं काही आमच्या इथे हेवेदावे नाही आहेत की तू माझ्याकडे आलीस आणि मी तुझ्याकडेच येणार, असं नाही काही. आपल्याला काही अडचण असेल तर आपल्याला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असतील किंवा बायकांचे तर तुम्हाला माहीतच असतात बायकांचे काय काय प्रॉब्लेम असतात.
कामातून सवडच नाही, कामातून सवड नाही, असं कसं काम असतात.
कोणाला पिरियड्स असतात, कोणाला कशाचा कोणाला कशाचा तरी वेगळा प्रॉब्लेम असतो. मग कोणी कोणी नाही जाऊ शकत.
हा.
मग असं कोणी म्हणत नाही की नाही तू माझ्याकडे आलीच नाही तर मी पण तुझ्याकडे जाणार नाही, असं काही नसतं. ज्याने ज्याने जसं बोलवलं तसं आम्ही एकमेकींच्या घरी जात असतो आणि आपुलकीने त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतो. तसंच त्यासुद्धा आमच्या कार्यक्रमामध्ये आपुलकीने सहभागी होत असतात. आता तुम्ही म्हणत असाल एवढ्याशाच बाया कसं काय, तर भरपूर जणी असतात, पण आता कसं दुपारच्या वेळेस आणि एक तर सुट्टी नाही, म्हणजे कामाची वेळ, तर हे काहीतरी बोरन्हाण्याचं आणि वौसा करायचा 3 ते 3च्या नंतरचं असं असं काहीतरी होतं.
फेकून मारायला लागतं अक्षर आज.
आणि सुट्टीला थोडं उशीर, सुट्ट्या 6-7च्या नंतर सुट्टी होती कामावरनं, म्हणून मग मोजक्याच बाया आल्या होत्या. आणि तसंही इथं सगळ्या घरी राहणाऱ्याच आहेत, पण तुम्हाला जसं म्हटलं ना, काही ना काही अडचणी, कुणाच्याकडे काय कुणाच्याकडे काय असं असतं बहुत.
आमच्या पोरं पतंग उडवायले. हम्म.
तर तशा म्हणून मग तिनं स्वतःच पाचच बायांना पाच बायांचंच वाण आणलेला आणि मग पाच बायांनाच तिने बोलवलं.
नाही ना, नाही, सकाळचं लई छान दिसू लागलं.
तर त्यातल्या त्यात मग ह्या पोरींनीसुद्धा छानपैकी ओवाळून घेतलं.
अगं ए, मला उडू द्यायचं की बाया बायचं झाल्यावर केलं असतं. बरं ओवाळ ओवाळ, नाही आता ओवाळ, व्हिडिओ मध्ये येत माझ्या आई.
तिचं आधी ठरलं होतं की पाचच बायांनी ओवाळायचं होतं, पण मग अचानक त्या दिदीने हातामध्ये ताट धरलं आणि मग मी राहिले ओवाळायचे.
ओवाळ ना, ओवाळ ना, काय नाही होत, ओवाळ.
त्याच्यामुळं मग त्यांच्यात चर्चा चालू झाली की 5 जणीचं ओवाळायचं असतं का 7 जणी ओवाळायचं असतं. हे बघा मागं तुम्हाला दिसत असेल तर ती मोजणं पण सुरू केलं आणि तिने स्वतःला पण काउंट केलं.
व्हिडिओ चालू ठेवशील हा माझा.
तर मग पाचच्या नंतर मग 7 जणींनी आम्ही ओवाळून घेतलं. तिने ओवाळलं, मग मी पण ओवाळलं आणि अशा प्रकारे 7 जणी आम्ही मस्तपैकी ओवाळून घेतलं. त्याच्यामध्ये त्या पोराला तुम्ही बघत असाल तर मस्तपैकी तिळगुळ खायला भेटतंय. ते किती छान आ करतंय ना, कारण सगळ्याच जणी त्याला हळद कुकू लावल्यावरती, सॉरी, हळद लावल्यावरती, कुकू लावित नाही मुलांना, हळद लावतात फक्त, हळद किंवा शेंदूर किंवा बुका असं लावतात. आणि मस्तपैकी ओवाळून घेतलं. ही जी लाल साडी, लाल आणि हिरवी साडी आता आली आहे ट्रेंडिंगमध्ये, तिरंगा साडी म्हणतात या साडीला. तर ही मी आहे. माहिती नाही तुम्हाला मी ओळखू आले की नाही, की एकदम काकूबाई टाईपसारखी दिसते. मला काय माहिती, चष्मा लावल्यावरती मी काकूबाईसारखीच दिसते असं मला सगळ्याजणी म्हणत होत्या. तुम्ही चष्मा घालून नका येत जाऊ म्हणत होत्या. पण आता काय करायचं ना, डॉक्टरांनी सांगितले मला दिवसभर जेव्हा जेव्हा तुम्ही मोबाईल, जेव्हा जेव्हा तुम्ही डोळे सकाळी उघडाल त्या सुरुवातीपासूनच तुमच्या डोळ्यांना चष्मा असला पाहिजे. जर एकदा का पॉईंट वाढला तर तो पॉईंट कमी करता येत नाही. आणि मग तो पॉईंट वाढू नये म्हणून मला उठल्यापासूनच रात्री झोपेपर्यंत चष्मा हा लावूनच ठेवावा लागतो. भलेही आपल्याला कोणी हसू देत किंवा काकूबाई म्हणू दे, आता काय आहे का नाही, न म्हणू दे, त्यांचं काही नाही. मला म्हणजे वाईट वाटायचं नाही काही, आपल्यापेक्षा मोठ्या आहेत त्या. आणि मैत्रिणी असल्यावर मैत्रिणींचं काही वाईट वाटून घ्यायचं नसतं. तर मस्तपैकी मग बोरन्हाणाचा कार्यक्रम सुरू झाला. तर त्या मुलाच्या अंगावरती एखादी ओढणी किंवा मग काय म्हणतात त्याला, चादर असं त्याच्या अंगावरती हातरायचं आणि प्रत्येकीने त्याच्या अंगावरती ते बोर वगैरे मिक्स केलेलं धान्य, सॉरी, बोर, हे सगळे जे असतात नाही का, आता ह्याच्यामध्ये जे निघतात ह्या घाती थंडीच्या दिवसामध्ये हरभरा, मका, सॉरी, मका नाही, हरभरा, गहू असं वगैरे जे निघता ते सगळे मग त्याच्या अंगावरनं टाकायचं. त्यालाच म्हणतात बोरन्हाणं. म्हणजे त्याला त्याची जानेवारीतला हा पहिला सण आणि बोराने केलेली आंघोळ म्हणून त्याला बोरन्हाणं असं म्हणून आमचा कार्यक्रम मस्तपैकी संपन्न झाला. आणि त्या बोरन्हाण्यामध्ये मी ह्या चार चॉकलेटी लुटल्या आणि एक दोन बोरी लुटल्या. तर चलो आता बाय बाय.